काँग्रेसला विश्वासात न घेता भिवंडी लोकसभेची जागा सोडली. काँग्रेसचे ठाणे ग्रामीणचे जिल्हाध्यक्ष दयानंद चोरगे यांची धक्कादायक माहिती. भिवंडी लोकसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीतर्फे राष्ट्रवादीचे सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्यामामा यांना उमेदवारी जाहीर झाली आहे. मात्र महाविकास आघाडीतील घटक असलेल्या काँग्रेस पक्षाचे ठाणे ग्रामीणचे जिल्हाध्यक्ष आणि इच्छुक उमेदवार दयानंद चोरगे यांनी आमची महाविकास आघाडी असली तरी राष्ट्रवादीने या मतदारसंघाची उमेदवारी जाहीर करताना काँग्रेसला विश्वासात घेतलं नसल्याचा धक्कादायक आरोप केलाय. त्यांच्या या आरोपानंतर महाविकास आघाडीत सुद्धा जागा वाटपावरून वाद सुरू आहेत, हेच उघड झालंय. बाळ्यामामाची उमेदवारी जाहीर होताच प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी राष्ट्रवादीने आपल्याला विश्वासात न घेता ही जागा घोषित केल्याचं म्हटलंय. ज्याप्रमाणे महाविकास आघाडीतील उद्धव ठाकरे यांनी सांगलीची जागा दोन्ही काँग्रेसला विश्वासात न घेता जाहीर केली, त्याचप्रमाणे भिवंडी लोकसभा मतदारसंघाची जागा राष्ट्रवादीने काँग्रेसला विश्वासात न घेता जाहीर केली आहे. भिवंडीत राष्ट्रवादी नाही, या मतदारसंघ काँग्रेसचा पारंपरिक मतदारसंघ आहे. या मतदारसंघातून नऊ वेळा काँग्रेसचे उमेदवार निवडून आलेत. दामू शिंगाडापासून सुरेश टावरेपर्यंत विजयाचा इतिहास आहे. राष्ट्रवादीने त्यांचा निर्णय मागे न घेतल्यास मी अपक्ष उमेदवारी निवडणूक अर्ज दाखल करणार असल्याचं चोरगे यांनी सांगितलंय. चोरगे यांनी केलेल्या आरोपानंतर तसेच त्यांच्या इशाऱ्यानंतर या मतदारसंघात महाविकास आघाडीतून बंडखोरी होणार असल्याचं स्पष्ट झालंय. या वादावर आणि बंडखोरीस शमविण्यास महाविकास आघाडीचे नेते काय करतात हे येत्या दिवसात स्पष्ट होईल.
जे राष्ट्रवादीकडून जी काल पवार गटातून जी उमेदवारी जाहीर झालेली आहे ती काही महाविकास आघाडीची उमेदवारी नाही जाहीर झाली, कारण ज्या वेळेला ती जाहीर जेव्हा झाली त्या वेळेला आमचे वरिष्ठ आमचे प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटोले यांच्याशी फोनवर चर्चा केली. त्यांनी सांगितलं आम्हाला कुठल्याही प्रकारचे विचारात न घेता, आम्हाला कुठल्याही प्रकारचा विश्वासात न घेता ही उमेदवार जाहीर झालेली आहे. त्याच वेळेला मला समजलं की ज्या वेळेला सांगलीची जागा ज्या वेळेला काँग्रेस पक्षाला विचारात न घेता शिवसेनेने जी जाहीर जाहीर केली, अशाच पद्धतीने ही भिवंडीची सुद्धा जागा ही आम्हाला विश्वासात न घेता जाहीर केलेली आहे. हे खरं तर काँग्रेस जी राष्ट्रवादींनी ही जागा जी जाहीर केली अत्यंत चुकीची आहे, कारण या ठिकाणी राष्ट्रवादीचा कुठला अस्तित्व नाही आहे आणि पारंपरिक जागा काँग्रेस पक्षाची आहे. या ठिकाणी नऊ वेळा खासदार काँग्रेस पक्षाचा निवडून आलेला आहे. शिंगडासाहेब स्वर्गीय आमचे दामू शिंगडासाहेब या ठिकाणी जवळपास सहा वेळा निवडून आलेले आहेत. आमचे लहानू शिडवाकोम या ठिकाणी निवडून आलेले होते, शंकरनम या ठिकाणी निवडून आलेले होते. दोन हजार नऊमध्ये सुरेश टावरे साहेब या ठिकाणी आले निवडून आले होते.
देश स्वतंत्र झाल्यापासून या ठिकाणी काँग्रेस पक्षाचा उमेदवार नऊ वेळा निवडून आली. जा जागा ही पारंपरिक जागा आहे, ही काँग्रेस पक्षाची जागा आहे आणि या ठिकाणी जर दावा असेल तर काँग्रेस पक्षाचा दावा असेल, आमचा दावा असेल आणि या ठिकाणी आम्हाला शंभर टक्के काँग्रेस पक्ष न्याय देईल आणि या ठिकाणी आम्ही शंभर टक्के निवडणूक लढणार आहोत.
जर नाही दिला तर तुम्ही अपक्ष लढणार असं चर्चा आहे.
आम्हाला तुम्ही तुम्हाला कालच सांगितली, जर आम्हाला पक्षांनी जर जर सांगितलं की मैत्रीपूर्ण निवडणूक लढा तर आम्ही मैत्रीपूर्ण निवडणूक लढायला सुद्धा तयार आहोत आणि जर पक्षांनी जर जागा अधिकृत सोडली तर या ठिकाणी जे कार्यकर्त्यांनी जर माझ्या सांगितलं की अपक्ष निवडणूक लढवायचं तर अपक्ष निवडणूक लढ.